नमस्कार, R P recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत शेवायंची खीर. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आता आपण इथे पाहून घेऊयात. इथे आपण एक वाटी दूध घेतलेलं आहे. इथे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. हे आपण घरच्या घरी बनवलेलं होतं, ते सुद्धा आपल्या R P recipe या यूट्यूब चॅनलवर ही व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेली आहे. इथे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. इथे आपण साखर घेतलेली आहे. साखर आपण इथे एक छोटी वाटी घेतलेली आहे. तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि इथे आपण ह्या शेवया घेतलेल्या आहेत, ज्या ह्या अशा बारीक आहेत. ह्या पहा, तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही दुसऱ्या त्या जाड शेवया असतात त्यासुद्धा घेऊ शकता. आपल्याला अजून ह्यामध्ये पाणीसुद्धा घ्यायचं आहे. पाणी आपण गरम करूनच घेणार आहोत. सर्व साहित्य तर आपण पाहून घेतलेलं आहे. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. इथे आपण कढई चांगली तापवून घेणार आहोत. आता आपली इथे कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण हे साजूक तूप घेतलेलं ते सुद्धा ॲड करणार आहोत. तूप आपल्याला चांगलं मेल्ट करून घ्यायचं आहे. ह्या रेसिपीची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. इथे आपला तूप तर पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपण त्यामध्ये ह्या ज्या शेवया घेतल्या होत्या त्यासुद्धा मिक्स करून घेणार आहोत, कारण शेवया आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. मंद गॅसवरच आपण शेवया चांगल्या भाजून घेणार आहोत, लाल रंग येईपर्यंत. ऑलरेडी आहेत लालच, खरपूस लाल रंगावर, पण आपल्याला ते अजून खरपूस लाल रंग येईपर्यंत भाजून घ्याव्या लागतील, म्हणजे त्या चांगल्या शिजतील दूध टाकल्यानंतर. ह्यातल्याच दुसऱ्या जाड अशा मैद्याच्या शेवयासुद्धा असतात सफेद रंगामध्ये, त्या तुम्ही घेतल्यात तरी चालेल. फक्त शेवया कोणत्याही घेतल्या तरी आपल्याला त्या चांगल्या खरपूस लाल रंगावर भाजून घ्यायच्या आहेत. म्हणजे जेव्हा आपण त्या खरपूस लाल रंगावर भाजून घेतो तेव्हा त्या चांगल्या फुलतात आणि टेस्टीसुद्धा खूप छान लागतात, म्हणून आपल्याला त्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला मस्तपैकी अजून खरपूस लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. आपल्याला शेवया चांगल्या खरपूस लाल रंग होईपर्यंत असंच त्यांना अलटीपलटी करत राहायचं आहे. जर आपण त्यांना अलटीपलटी न करता असंच मंद गॅसवर ठेवलं तर त्या खालून करपतील, त्यामुळे त्याला कंटिन्यू आपल्याला अलटीपलटी करतच राहायचं आहे. पहा, आपल्या शेवयांना मस्तपैकी असा खरपूस लाल रंगसुद्धा आलेला आहे. आता आपण जे गरम केलेलं पाणी आहे तो त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही नुसतं दुधामध्ये सुद्धा बनवू शकता, पण आपण इथे पहिले ह्यामध्ये पाणी मिक्स करतो, म्हणजे गरम पाण्यामध्ये त्या चांगल्या अजून फुलतील. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी मिक्स करून घेऊयात. हे आपण इथे गरम पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्या शेवया चांगल्या फुलण्यासाठी आपण त्यामध्ये पहिलं गरम पाणी ॲड करून घेतलेलं आहे. पहा, आपल्या शेवयासुद्धा मस्तपैकी अशा नरम झालेल्या आहेत आणि फुललेल्या आहेत. जरी दूध घेतलं आपण तरी दूधसुद्धा आपल्याला गरमच घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या शेवया जास्त करून फुलतील. पहा, मस्तपैकी आपल्या शेवया फुललेल्या आहेत आणि नरम झालेल्या आहेत एकदम छान अशा. आता आपण जे शेव साईडला लागलेल्या शेवया आहेत त्या काढून घेऊयात, म्हणजे त्यासुद्धा पटकन फुलतील. आता आपण या शेवयांमध्ये हे ड्रायफ्रूट्स ॲड करून घेणार आहोत आत्ताच, म्हणजे ते मस्तपैकी त्यामध्ये शिजून जातील. जेव्हा ते आपण शेवयांच्या आधी परतून घेतो लाल तंबूस होईपर्यंत, मग तेव्हा ते शेवयांमध्ये टाकल्यावर पूर्णपणे शिजले जातात आणि एकदम नरम लागतात. म्हणून आपण ते आता घेतले आहेत, म्हणजे जेणेकरून ते दाताखाली आल्यावर जरा कुरकुरीत असे होतील, जेणेकरून ते दाताखाली आल्यावर असे कडक तरी लागतील, नाहीतर ते पूर्णपणे नरम लागतात. आता आपण ह्यामध्ये दूध मिक्स करून घेणार आहोत. आपण हे एक वाटी दूध घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण त्यामध्ये आता मिक्स करून घेऊयात. आता आपण दूधसुद्धा मस्तपैकी शेवयांमध्ये मिक्स करूया, म्हणजे शेवया आपल्या अजून चांगल्या फुलतील आणि एकदम जाडसर होतील. पहा, मस्तपैकी आपल्या शेवया अशा जाडसर झालेल्या आहेत. आपल्याला शेवयांना आता एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे एक उकळी चांगल्या आल्यानंतर आपण त्यामध्ये साखर मिक्स करू शकू. मंद गॅसवरच आपल्याला शेवया उकळून घ्यायच्या आहेत. पहा, मस्तपैकी आपल्या शेवयांना असे बुडबुडे सुटलेले आहेत. आता आपण त्यामध्ये ही साखर घेतली होती ती सुद्धा मिक्स करून घेऊयात. साखरसुद्धा आपल्याला मस्तपैकी अशी मिक्स करून घ्यायची आहे. पहा, मस्तपैकी असा शेवयांचा कलर आलेला आहे आपल्याला आणि मस्तपैकी शेवया शिजलेल्या सुद्धा आहेत आपल्या. आता आपण पाच मिनिटांसाठी शेवयांवर झाकण ठेवूयात आणि आपले पाच मिनिटं सुद्धा झालेले आहेत. आता आपण मस्तपैकी याचं झाकण काढून घेतोय. पहा, मस्तपैकी अशा आपल्या इथे शेवया तयार झालेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पूडसुद्धा ॲड करू शकता, पण आपण इथे वेलची पूड नाही ॲड करत. इथे दोन आपण वेलच्या ॲड करून घेतलेल्या आहेत, मधून त्यांना फोडून घेतलेल्या आहेत.
पहा, इथे मस्तपैकी अशी आपली शेवयांची खीर तयार झालेली आहे. इथे आपली एकदम जाडदार आणि घट्ट शेवयांची खीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा.
आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.